लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी. त्यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांमधून ब्रिटिशांच्या धोरणांवर कठोर टीका करताना जनतेला जागृत करत सार्वजनिक उत्सवांच्या माध्यमातून राष्ट्रीयत्वाची भावना रुजवली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या या अग्रदूताला त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरातून आदरांजली वाहिली जात आहे.
भारतीय जनतेत स्वराज्याची जाणीव निर्माण करणारे तसंच स्वराज्य मिळवण्यासाठी सिंहगर्जना करून समाजाला प्रेरित करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाळ ते लोकमान्य हा त्यांचा प्रवास प्रेरणा देणारा. लोकमान्यांनी 1880 साली विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकरांबरोबर सुरू केलेलं न्यू इंग्लिश स्कूल, आर्यभूषण नावानं सुरू केलेला छापखाना, मराठी केसरी आणि इंग्रजी मराठासारख्या वृत्तपत्रांची सुरुवात, डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना या सगळ्या घटनांमुळे अवघा महाराष्ट्र घडत गेला. पत्रकार टिळक ही भूमिकाही खूपच महत्त्वाची. केसरी आणि मराठातून त्यांनी केलेलं लेखन स्फूर्तिदायी आणि दिशादर्शक असे. त्यांचे अग्रलेख जनसामान्यांना सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबाबत सजग करत असत. त्यांच्या अग्रलेखांमुळे महाराष्ट्र खडबडून जागा झाला. लेखनाप्रमाणेच लोकमान्यांचं वक्तृत्वही धारदार होतं. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध समाजाला एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात जागृती करण्यासाठी लोकमान्यांनी श्री गणेशा केला सार्वजनिक शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा. वंगभंग चळवळीतही लोकमान्यांचा सहभाग महत्त्वाचा. स्वदेशी, स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार या चतुसूत्रीच्या सहाय्यानं ब्रिटिश विरोधी वातावरण निर्माण करणारे, भारतीय असंतोषाचे जनक असलेले लोकमान्य टिळक. ॲनी बेझंट समवेत केलेली होमरूल लीग चळवळ, ब्रह्मदेशातील मंडाले तुरुंगात अतिशय प्रतिकूल हवामानात 6 वर्षांची भोगलेली शिक्षा आणि त्याच काळात लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ आणि त्यानंतरच्याही काळातली ग्रंथ निर्मिती, तसंच कालगणना, पंचांग या क्षेत्रात केलेली कामगिरी या अशा सगळ्या गोष्टींमुळे लोकमान्यांची प्रतिमा उजळत गेली. व्यासंग ही ज्यांची विश्रांती होती आणि गीतेचं आचरण ही ज्यांची प्रवृत्ती होती, अशा लोकमान्य टिळकांना ही आदरांजली.
राज्यभरातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक.